जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन. आणि आज आपण अ, चर्चा करणार आहे ती म्हणजे बागी फोर या सिनेमाचं बजेट आणि त्याने दोन दिवसामध्ये किती कोटीची कमाई बॉक्स ऑफिसवरती केली याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर अ, बजेटबद्दल, बागी फोरच्या बजेटबद्दल बोलायचं झालं तर त्याचं बजेट अ, जवळपास एकशे वीस कोटी रुपये बजेट आहे. आणि पहिल्या दिवशीची जर कमाई बघायला गेलं तर पहिल्या दिवशी बागी फोर या सिनेमाने फक्त बारा कोटी रुपयाची कमाई केली. बजेट एकशे वीस कोटी रुपये आणि ओपनिंगच्या दिवशी त्याने बारा कोटी रुपयाची कमाई केली आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत या सिनेमाने जवळपास सहा ते सात कोटी रुपयांचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती जमा केला होता. परंतु अनंत चतुर्दशी असल्यामुळे अ, प्रेक्षकांनी या सिनेमाकडे थोडी पाठ फिरवली. त्याच्यामुळे या सिनेमाने श- दुसऱ्या दिवशी नऊ कोटी रुपयाची कमाई केली. तर पहिल्या दिवशी बारा कोटी, दुसऱ्या दिवशी नऊ कोटी, म्हणजे दोन दिवसामध्ये जवळपास एकवीस कोटी रुपयाची कमाई या सिनेमाने बॉक्स ऑफिसवरती केले. अ, तर तसं बघायला गेलं तर बागी वन, बागी टू, बागी थ्री असे तीन सिनेमा येऊन बागी फोर याचा हाईप थोडा जास्त हवा होता. पहिल्याच दिवशी या सिनेमाने जवळपास वीस ते पंधरा ते वीस या दरम्यान कमाई करायला हवी होती, पण त्या हिशोबाने बॉक्स ऑफिसवरती अ, बागी फोर याने पहिल्याच दिवशी बारा कोटी, दुसऱ्या दिवशी नऊ कोटी, दोन दिवसामध्ये फक्त एकवीस कोटी कमवलेत. ते त्यांनी पहिल्या दिवशी कमवायला पाहिजे होते. तर अ, सिनेमा तर आम्ही पाहिला आहे, सिनेमा खूप सुंदर आहे. अ, टायगर श्रॉफने या सिनेमामध्ये आपल्या जीवनातील बेस्ट ॲक्टिंग केलेली आहे. त्याच्याबरोबर ॲक्शन ड्रामा असा हा सिनेमा, त्या त्याचबरोबर ह्या सिनेमामध्ये रोमांससुद्धा आहे, अ, ड्रामा आहे, ॲक्शन आहे, असा ॲक्शन पॅक सिनेमा आहे. तर प्रेक्षकांनी, आज रविवार आहे, तर सर्व प्रेक्षकांनी या सिनेमाला थोडी साथ द्या. तर बॉक्स ऑफिसवरती आज रविवार आहे, रविवारी कमीत कमी पंधरा ते वीस कोटी रुपयाची कमाई या सिनेमाला करावी लागेल, तेव्हा कुठे या सिनेमाचं बजेट हे कव्हर होईल, नाहीतर हा सिनेमा अ, फ्लॉपच्या दगारवरती राहील हे नक्कीच. कारण एकशे वीस कोटी बजेट असलेला सिनेमा दोन दिवसामध्ये फक्त एकवीस कोटी बॉक्स ऑफिसवरती कमवतो. याचं कारण काय आहे? कारण काही जणांना हा सिनेमा आवडतो आहे तर काही जणांना हा सिनेमा नाही आवडत. ज्याची त्याची चॉईस आहे, कोणाला आवडेल किंवा नाही आवडेल. परंतु माझ्या हिशोबाने हा सिनेमा खूप सुंदर होता. अ, लोकांनी हा सिनेमा पाहायला हवा, अ, तर कुठे या सिनेमाची थोडी ग्रोथ होईल. आजचा शेवटचा म्हणजे रविवारच्या दिवशी या सिनेमाचं भवितव्य सौ संपूर्ण अवलंबून आहे. तर पाहू आज हा सिनेमा कुठपर्यंत मजल मारतोय. तर चला, दोन दिवसात या सिनेमाने एकवीस कोटीची कमाई केली, त्याला बजेट कव्हर करायचं असेल तर आज या सिनेमाला चांगली कमाई करावी लागेल. अ, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.